परभणी जिल्ह्यातील एक शांत आणि साधे शहर सेलू. तेथील गल्ल्यांमध्ये मुलांच्या हसण्याचा आवाज, बाजारातील गर्दी आणि शाळेतले विद्यार्थ्यांचे खेळ यामुळे येथील लोकांच्या जीवनात चैतन्य असायचं. याच शहरात एका खाजगी संस्थेत शिक्षण घेत असलेली स्नेहा, काल्पनिक नाव, नावाची 16 वर्षांची मुलगी होती. हुशार, घरच्यांची लाडकी आणि आईवडिलांच्या प्रेमळ संगोपनात वाढलेली स्नेहा नेहमीच खूप आनंदी राहायची. त्यांच्याच शाळेत एक शिक्षक होता, संतोष मलसवाड, जो बाह्यदृष्ट्या आदर्श आणि विद्यार्थी प्रिय शिक्षक म्हणून ओळखला जात असे. सुरुवातीला स्नेहालाही तो खूप आदर्श वाटायचा, पण हळूहळू संतोषच्या वर्तनामागे अंधार दडलेला असल्याचं तिच्यासमोर उघड झाले. काही दिवसांपूर्वी त्या शाळेची सहल रायगड आणि महाबळेश्वर येथे आयोजित करण्यात आली होती. स्नेहाने देखील आपल्यालाही त्या सहलीला जायचे म्हणून घरच्यांकडे हट्ट केला. घर, शाळा सोडून मुलांना बाहेरचं वातावरणही माहिती पडलं पाहिजे असा त्या आई वडिलांनी विचार केला आणि आपल्या स्नेहाला देखील इतर तिच्या मैत्रिणींसोबत त्या सहलीला पाठवले. स्नेहा आणि तिच्या मैत्रिणींनी आनंदाने सहलीचा अनुभव घेतला. सर्व विद्यार्थी एका छताखाली जमले होते. फोटो काढले जात होते, एकत्र खेळले जात होते. परंतु त्या सहलीतच स्नेहाच्या आयुष्यात काळोखाने पाऊल ठेवले होते. संतोषनं त्या दिवशी स्नेहाच्या कपडे बदलतानाचा चोरून व्हिडिओ रेकॉर्ड करून घेतला. सुरुवातीला स्नेहाला याबद्दल काहीच कल्पना नव्हती. ती फक्त सहलीतले क्षण आनंदाने अनुभवत होती. सहलीवरून घरी आल्यानंतर तिने आनंदानेच आपला अनुभव आपल्या घरच्यांसमोर शेअर देखील केला. पुन्हा शाळेत जायला लागल्यानंतर संतोषनं तिला आपल्या केबिनमध्ये बोलवून घेतले आणि आपण काढलेला तो व्हिडिओ तिला दाखवला. आपला व्हिडिओ बघून स्नेहाला मोठा धक्काच बसला. आपल्या आदर्श सरांनेच तिचा व्हिडिओ काढला आणि त्यानं तिला धमकी देखील दिली. जर काही बोलली, कुणाला काही सांगितलं तर हा तुझा व्हिडिओ सोशल मीडियावर टाकून तुझी सर्वत्र बदनामी करेन. ती खूप घाबरली आणि भीतीनेच शांत राहिली. याचाच फायदा त्या नराधमाने घेतला. भीतीने स्नेहाचं मनोबल तुटत चाललं. आपल्या घरच्यांना आणि आपल्या मैत्रिणींना काहीही सांगण्याची हिंमत तिला अजिबात झाली नाही. आपली बदनामी, इज्जत, आईवडिलांचे नाव खराब होईल, आपल्यालाच या जगात नावं ठेवले जातील हा सगळा विचार करत तिनं इतकं मोठं दडपण सहन करायला मनातच सुरुवात केली. मनातल्या मनात ती झुरत राहिली, मरत राहिली. आता ही मुलगी आपल्या जाळ्यात पूर्णपणे फसली असे समजून काही दिवसांनंतरच संतोषनं पुढे आणखी एक डाव फेकला.
मी तुझा व्हिडिओ सोशल मीडियावर टाकणार नाही, पण याऐवजी तुला माझे एक काम करावे लागेल. निरागस स्नेहाला आपल्यासोबत काय घडतंय काहीच समजत नव्हतं ना जगाची इतकी ओळख होती. तिला धमकावून त्यानं त्या दिवशी तिच्यासोबत केले. ही गोष्टच तिच्यासाठी खूप जास्त धक्कादायक होती. इतकंच नाही तर ह्या माणसाने AIचा वापर करून त्या मुलीच्या फोटोंमध्ये सुद्धा बदल केले होते. आणि ही गोष्ट इथपर्यंतच येऊन थांबली असं नाही. ही मुलगी तिच्याच घराजवळ एका ठिकाणी क्लासला जायची. क्लास संपल्यानंतर घरी पुन्हा परत यायचं असा तिचं ठरलेलं रोजचंच नियोजन होतं. पण एक दिवस जेव्हा स्नेहा आपल्या क्लासला जायला निघाली तेव्हा तिला आपल्याच घराशेजारील काही तरुणांनी रस्त्यावर अडवलं आणि तिला बाजूला बोलावून तिला त्यांनी एक फोटो दाखवला. तो फोटो बघून या मुलीच्या पायाखालची जमीनच सरकली. त्या तरुणांनी देखील AIचा वापर करून तिचा चेहरा लावून तिचा अश्लील फोटो तयार केलेला होता. हाच फोटो दाखवून या मुलांनी तिला धमकवायला सुरुवात केली. तसेच त्यातीलच एक अल्पवयीन तरुणानं माझ्यासोबत लग्न कर, नाहीतर तुझे हे फोटो मी पूर्ण सोशल मीडियावर व्हायरल करेल अशी धमकीसुद्धा त्या मुलीला दिली. हे टवाळखोर मुलं इतक्यावरच थांबले नाही. तुला काय वाटतं, आम्ही फक्त धमकावत आहोत का? तुझे हे फोटो आम्ही तुझ्या घरच्यांना सुद्धा दाखवू आणि पूर्ण गावात तुझी बदनामी करू असा इशारासुद्धा त्यांनी तिला दिला. सरांच्या त्रासाला आधीच ही मुलगी कंटाळलेली आणि पुन्हा आलेल्या या संकटाला आता ती घाबरली आणि त्यातीलच काही मुलांनी तिला त्यांच्या एका मित्रासोबत बोलायला भाग देखील पाडलं. बदनामीच्या भीतीनं ही मुलगी त्या अनोळखी मुलासोबत बोलायला तयार झाली. पण गोष्टी फक्त बोलण्यापुरतीच थांबल्या नाही. काहीच दिवसांनी या मुलांनी त्या मुलीच्या घरासमोरील जो मुलगा राहत होता त्याच्याच घरातील एका खोलीत तिला भेटण्यासाठी बोलवलं. ही मुलगी आधीच खूप घाबरलेली होती, त्यामुळे या मुलीनं तिला जेव्हा खोलीवर भेटण्यासाठी बोलवलं तेव्हा ती घाबरतच तिथे गेली. ती तिथे गेल्यानंतर त्या मुलांनी तिच्यावर केला आणि ही गोष्ट जर कुठे सांगितली, कुणाला समजली तर तुझे फोटो व्हायरल करू अशी धमकीसुद्धा तिला पुन्हा दिली गेली. गप्प राहण्यातच तुझी भलाई आहे असे ते तिला म्हणाले. आता मात्र या मुलीला मोठा मानसिक धक्काच बसला. ती इतकी घाबरली होती का तिनं याबद्दल ना आपल्या घरच्यांना ना आपल्या मैत्रिणींना कुणालाच काहीच सांगितलं नव्हतं. सप्टेंबर महिन्यामध्येच हा प्रकार या मुलीसोबत घडलेला आहे, म्हणजेच 2025च्या सप्टेंबरमध्ये.
जेव्हा या मुलीसोबत हा प्रकार घडला, तेव्हापासून तिच्या वागण्यात पूर्णपणे बदल घडला. नेहमी आनंदी राहणारी स्नेहा आता नाराज आणि दुःखी राहायला लागली. भीतीनं तिचा आत्मविश्वास तुटला. स्नेहाला हळूहळू मानसिक ताण आणि भीतीनं ओढले. ती नेहमीच आनंदी असलेली मुलगी आता दुःखी, एकटी आणि घाबरलेली राहू लागली. तिच्या वागण्यात आणि मनोवृत्तीमध्ये पूर्णपणे बदल झाला. आपल्या मुलीला असे दुःखी आणि निराश पाहून तिच्या घरच्यांनी तुला काय झाले आहे म्हणून वारंवार तिला विचारपूस करायला सुरुवात केली. आधी तर घाबरून ती शांतच राहिली, कुणालाच काहीच सांगत नव्हती. पण या नराधमांचा त्रास सहन न झाल्यानं अखेर सप्टेंबर महिन्यात शेवटी स्नेहाला कळले की या अत्याचाराचा सामना न केल्यास तिच्या आयुष्याला कधीही सुटकाच मिळणार नाही. तिने आपल्या पालकांना सोबत जे काही घडलं ते सर्व काही खरं खरं सांगितले. मुलीसोबत इतकं काही घडलं ते ऐकून त्या पालकांना धक्काच बसला आणि त्यांनी त्वरित सेलू पोलीस ठाणे गाठले आणि त्या नराधमांविरुद्ध तक्रार दाखल केली. पोलिसांनी लगेचच संतोष व बाकीच्या 3 जणांना तात्काळ अटक केली. पोलीस तपासात उघड झाले की संतोष मलसवाड आणि त्याचे ते 3 मित्र या अत्याचारात सहभागी आहेत. स्नेहावर झालेल्या अत्याचाराचे सर्व पुरावे, व्हिडिओ आणि AI software जप्त करण्यात आले. आरोपींना सुरुवातीला दोष नाकारला, पण पुराव्यांसमोर खरे कबूल केले आहे. स्नेहाच्या धैर्यामुळे आणि पालकांच्या तात्काळ कारवाईमुळे हे आरोपी शिक्षकासह 3 जणांविरोधात पोक्सो कायद्यांतर्गत गुन्हा दाखल झाला आहे. खरं तर स्नेहाच्या धैर्यामुळे आरोपी संतोषसह 3 जणांना शिक्षा झाली. समाजाला स्पष्ट संदेश मिळाला, भीतीने नाही, धैर्याने लढल्यास वाईट हेतू असलेल्या लोकांवर मात करता येते. मित्र आणि मैत्रिणींनो, AI हे अत्यंत शक्तिशाली साधन आहे, पण याचा चुकीचा वापर गंभीर गुन्हे घडवू शकतो. पालकांनी आणि शिक्षकांनी लक्ष ठेवावे की मुलांवर किंवा अल्पवयीन मुलामुलींवर अशा तंत्रज्ञानाचा दुरुपयोग होऊ नये. डिजिटल सुरक्षा आणि AI शिक्षणात उपयोग हा फक्त सकारात्मक आणि सुरक्षित मार्गानेच असावा. विद्यार्थ्यांनी डिजिटल साधने वापरताना सतर्क राहावे. कोणालाही वैयक्तिक फोटो, व्हिडिओ किंवा संवेदनशील माहिती शेअर करू नये. संशयास्पद परिस्थिती आढळल्यास त्वरित विश्वासाच्या व्यक्ती किंवा पालकांना सांगणे आणि आवाज उठवणे अत्यंत महत्त्वाचे आहे. पालकांनी आपल्या मुलांवर लक्ष ठेवावे, त्यांचे डिजिटल जीवन समजून घ्यावे आणि मुलांना कोणत्याही गैरवर्तनाविरुद्ध बोलण्याचे धैर्य देणे गरजेचे आहे. मुलांच्या मनोबलाला बळकटी देणे आणि सुरक्षित वातावरण तयार करणे पालकांचे कर्तव्य आहे. शाळा आणि शिक्षक हे विद्यार्थ्यांसाठी आदर्श असले पाहिजेत. कोणताही शिक्षक किंवा कर्मचारी मुलांवर विश्वासघात करू नये.
शाळांमध्ये AI आणि डिजिटल साधनांचा उपयोग योग्य मार्गाने कसा करायचा हे शिकवणे आणि त्यावर नियंत्रण ठेवणे अत्यावश्यक आहे. भीतीने नाही, धैर्याने सामना करा. संशयास्पद परिस्थितीत त्वरित पोलीस किंवा योग्य अधिकाऱ्यांचं मार्गदर्शन घ्या. सुरक्षित वातावरण, जागरूकता आणि धैर्य यामुळेच विद्यार्थ्यांना हक्काचे संरक्षण मिळू शकते आणि समाजात अशा प्रकारच्या अत्याचारांना विरोध करता येतो. AI, digital साधने, शिक्षकांचा आदर्श, पालकांचा पाठिंबा आणि विद्यार्थ्यांचा जागरूकपणा यामुळेच मुलींच्या सुरक्षिततेची हमी देता येते. हे संदेश प्रत्येक घरात, प्रत्येक शाळेत आणि प्रत्येक विद्यार्थ्यांच्या मनात पोहोचणे आवश्यक आहे, जेणेकरून भविष्यात कुणालाही अशा संकटाला सामोरे जावे लागणार नाही. AIच्या जबाबदारीने वापर आणि मुलामुलींचे संरक्षण हे आपल्या प्रत्येकाचे कर्तव्य आहे. बाकी या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं? त्या नराधमांना काय शिक्षा व्हावी? खाली कॉमेंटमध्ये नक्कीच आपल्या प्रतिक्रिया सांगा. ही घटना सत्य असून या घटनेतील मुलीचे नाव काल्पनिक आहे. तसेच घटना सांगून कुणाचेही मन दुखवण्याचा आपला हेतू नाही. बाकी या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन क्राईम स्टोरीमध्ये. तोपर्यंत सतर्क रहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.